श्रीमंतीची व्याख्या एवढीच आहे. तर मला असं वाटतं की आपण झाडं तोडून घरं बांधली, आता घरं तोडून झाडं बांधायला लागतील अशी परिस्थिती आहे. तर आता दिवस दुसऱ्याला सांगायचे नाही आहेत. ज्ञान खूप आहे, आजूबाजूला सतत वचा वचा भरा भरा बोलणारी माणसं, दुसऱ्याला ज्ञान देणारी माणसं, नको इतकं ज्ञान देणारी माणसांचा वीट आलाय. अशी परिस्थितीमध्ये परत मी काहीतरी बोलणं हे मलाच पटत नाही. त्यामुळं मी म्हटलं की आपल्यापासून सुरुवात करावी. मी माझ्या गावात 2000 झाडं घेऊन गेलो, ती लावली आणि मग माझ्या असं लक्षात आलं की अजिंक्य ताऱ्यावर एक 500 झाडं पाहिजेत. मग असं लक्षात आलं की माझ्या टीमबरोबर आता सचिन चंदन आहे, तिकडं प्रसाद बाबर आहे, महेश नामपूरकर आहेत, रोहित आहे, आमची जी